नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पंढरी फार्म नर्सरीला भेट देण्यासाठी शिवणेगावचे दोन शेतकरी आपल्या नर्सरीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी बालसुंदरी ह्या रोपाची वाणाची निवड केलेली आहे. त्याबद्दल तुमची माहिती काय?
नमस्कार, मी उमेश भारत चव्हाण. आमचे राहणार शिवणी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमचे मित्र श्री सीताराम कोळेकर आणि मी, आम्ही फेसबुकला पहिल्यांदा ह्यांचा लाईव्ह व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघून आम्ही नर्सरीला भेट देण्यासाठी आलो. नर्सरीला भेट देण्यासाठी आलो तर शिवाजी गाडगे सर यांनी त्यांच्या प्लॅटफॉर्मवर नेऊन आम्हाला बाग दाखवली, त्यांची बॉलसुंदरी ही जात व्हरायटी बाग दाखवली. त्यानंतर आम्ही बाग बघितल्यानंतर रोपे बघितली, नर्सरीला भेट दिली आणि रोपे बघितली. नंतर घरी गेलो. तर 2 दिवसांनी निर्णय घेतला मी आणि कोळेकर यांनी. नंतर रोपे खरेदी करण्यासाठी आलो. त्यांनी शिवाय सर यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले बॉलसुंदरी रोपाबद्दल आणि आम्ही लावण्याचा तो निर्णय घेतला आणि तुम्हीही सगळ्यांनी बॉलसुंदरी रोपे लावावीत.